नमस्कार, चला तर आज मी बनवणार आहे वांग्याची सुकी भाजी. आपण ग्रेव्हीवाली मसाला भरून वांग्याची भाजी खाल्लेलीच असेल, अशी सुकी वांग्याची भाजी खाऊन तर बघा खूप भारी लागते खायला. कढाईमध्ये 2 पळ्या तेल टाकून घेतलं, त्यामध्ये एक अर्धा चमचा जिरं टाकलं आहे, 7-8 लसूणच्या पाकळ्या घेतल्या आहे, कट करून घेतल्यात त्या. यामध्ये थोडासा कढीपत्ता टाकून घेऊ आणि 4-5 हिरव्या मिरच्या घेतल्या लांबसर कापून, थोडीशी मोहरी घालून परतून घेऊ. हिरवी मिरची आणि लसूणचा कलर बदलल्यानंतर आपण कापून ठेवलेले वांगे यामध्ये घालून घेऊ. गावरान वांगे घेतलेत मी. लसूण आणि मिरचीचा कलर बदलला आहे बघा. यामध्ये आपण कापून ठेवलेले वांगे घालून घेऊ. आता अशी वांग्याची भाजी करून तर बघा खूप आवडेल सर्वांना. कापून ठेवलेले वांगे तेलामध्ये जास्त वेळ परतल्याने वांग्याची चव अजूनच वाढते आणि वांगे शिजून जातात. यामध्ये आता आपण थोडीशी हळद, धना पावडर, थोडासा गरम मसाला, चवीनुसार मीठ घालून परतून घेऊ. मध्यम गॅसवर परतून घ्यायचं. बघू शकता आपली भाजी मस्त फ्राय झालेली आहे. आता आपण यामध्ये 2-3 चमचे शेंगदाण्याचा कुट्टा घालून घेऊ. परत परतून घेऊ वांग. अर्धा ग्लास पाणी घालून परत मिक्स करून 2-3 मिनटं झाकण ठेवून शिजवून घेऊ. पाण्याला उकळी आलेली आहे. आता आपण झाकण ठेवून घेऊ. 2-3 मिनटं शिजवून घेतल्यानंतर परत आपण झाकण काढून मिक्स करून घेऊ. आता आपण यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालू. कोथिंबीर मिक्स करून घेते आहे. परत आपण यावर झाकण ठेवू. यामधलं पूर्ण पाणी संपेपर्यंत. आता झाकण काढायचं नाही.
बघा यामधलं पाणी संपलेलं आहे. आता वांगं शिजलं का बघू आपलं, दाखवते तुम्हाला दाबून. बघा मस्त शिजलं आहे आपलं वांगं. खूप झटपट होते भाजी, कमी वेळेत होते. आता गॅस फुल करून घेऊ. हाय फ्लेमवर आपण वांगं शिजवून घ्यायचं. मस्त तर्री येते, तेल सुटतं वांग्याच्या भाजीला मस्त. बघा प्लेटमध्ये काढते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब करा, कॉमेंट करा. बघू शकता आपली भाजी मस्तच झाली, खूप छान सुगंध येते भाजीचा.